सर्वांना नमस्कार. आज आपण वचन इयत्ता पहिलीसाठी हा घटक पाहणार आहोत. तर तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. तर चला वचन म्हणजे काय हे आपण पाहूयात. नामावरून वस्तू एक आहे की अनेक आहे याची ओळख होते, त्यास नामाचे वचन म्हणतात. तर मराठी भाषेत वचनाचे दोन प्रकार आहेत. त्यातील पहिला प्रकार म्हणजे एकवचन व दुसरा प्रकार म्हणजे अनेकवचन होय. तर आपण एकवचन म्हणजे काय हे पाहूया. जेव्हा नामावरून फक्त एकच वस्तू आहे असा बोध होतो तेव्हा त्या नामास एकवचन म्हणतात. याचे जर उदाहरण पाहायचे झाले तर झाडावर माकड आहे. वरील वाक्यात झाडावर फक्त एकच माकड आहे यावरून फक्त एकाच प्राण्याचा बोध होतो. तर अनेक वचन म्हणजे काय हेही आपण पाहूयात. जेव्हा नामावरून अनेक म्हणजेच एकापेक्षा जास्त वस्तूंचा बोध होतो तेव्हा त्या नामास अनेक वचन असे म्हणतात. याचे जर उदाहरण पाहायचे झाले तर झाडावर माकडे आहेत. वरील वाक्यात झाडावर एकापेक्षा जास्त माकडे आहेत यावरून अनेक प्राणी किंवा वस्तूचा बोध होतो, याला आपण अनेक वचन असे म्हणतो. तर चला हा घटक काही उदाहरणांच्या साहाय्याने समजून घेऊयात. प्रश्न पहिला, खालील पर्यायातील एकवचनी शब्द ओळखा. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर दिलेल्या पर्यायांपैकी ताट हा एकवचनी शब्द आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. खालील प्रत्येक गटातील एकवचनी शब्द ओळखा. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर दिलेल्या पर्यायापैकी चाक हा एकवचनी पर्याय आहे. तर पुढील प्रश्न घेऊयात. खालील प्रत्येक गटातील एकवचनी शब्द ओळखा. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर दिलेल्या पर्यायांपैकी देऊळ हा एकवचनी शब्द आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. खालील प्रत्येक गटातील एकवचनी शब्द ओळखा. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर दिलेल्या पर्यायांपैकी छत्री हा एकवचनी शब्द आहे. तर चला अशाच पद्धतीचा पुढील प्रश्न पाहूयात. खालील प्रत्येक गटातील एकवचनी शब्द ओळखा. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर दिलेल्या पर्यायांपैकी दिवा हा एकवचनी शब्द आहे. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. एकवचन व अनेकवचन यांची चुकीची जोडी शोधा.
दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर दिलेल्या पर्यायांपैकी घोडे घोडी हा चुकीचा पर्याय आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. एकवचन व अनेकवचन यांची चुकीची जोडी शोधा. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर दिलेल्या पर्यायापैकी फळ फळा ही चुकीची जोडी आहे. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. एकवचन व अनेकवचन यांची चुकीची जोडी शोधा. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर दिलेल्या पर्यायांपैकी पान पाना ही चुकीची जोडी आहे. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. एकवचन व अनेकवचन यांची चुकीची जोडी शोधा. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर दिलेल्या पर्यायांपैकी मासा माशी हा पर्याय चुकीचा आहे. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. चित्रातील वस्तूचे अनेक वचन पर्यायातून शोधा. चित्रात एक वस्तू दिलेली आहे, याचे अनेक वचन शोधायचे आहे. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर दिलेल्या पर्यायामध्ये होडी होड्या हे अनेक वचन होते. तर पुढील प्रश्न घेऊयात. चित्रातील वस्तूचे अनेक वचन पर्यायातून शोधा. चित्रामध्ये एक फूल दिलेले आहे, तर या फुलाचे अनेक वचन होत आहे फुले, म्हणून फूल फुले. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. खालील चित्राचे अनेकवचनी रूप पर्यायातून शोधा. चित्रामध्ये हात दिलेला आहे. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर चित्रामध्ये हात च हाते हे अनेक वचन होते, म्हणून याचा पर्याय क्रमांक एक येतो. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. याचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. खालील चित्राचे अनेकवचनी रूप पर्यायातून शोधा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.